दिल्लीमध्ये विरोधकांची कामं जास्त होतात, कारण का ते म्हणजे येऊन परत बडबड करत बसणार पार्लमेंटमध्ये, मग आपला नेता आपल्याला रागवणारी सारखीच का लढते? विचारा, सर इथे बसलेत, ते नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात. मला काही केसची भीती वाटत नाही, करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? आणि मी Supriya Sule, जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला, आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी. काल मी एका चॅनलवर भाषण ऐकत होते, एक बाबा म्हणत होता, पवार साहेब महिलांच्या विरोधात आहेत. मी कपाळाला हातच मारला, म्हटलं टीका करायची आहे तर जरा अभ्यास करून तर कर बाबा. पन्नास वर्षापूर्वी, थोडंसं वय चोरतीये, पण पन्नास वर्षापूर्वी ज्या माणसाने एका मुलीवर ऑपरेशन स्वतःच केलं, माझं आईचं नाही केलं, याला पुरोगामी विचार म्हणतात का तुमच्या बुरसटलेल्या याला विचारी म्हणतात? अहो लढाई होत राहील. झिरवाळ साहेब तुम्ही आहात तिथे लढा, आम्ही तुमच्या विरोधात लढाई. पण एका सशक्त लोकशाहीमध्ये जसं तुम्हाला अधिकार आहे तुम्ही केलेल्या कामाचं सांगायचा, आम्हालाही अधिकार आहे ना तुम्हाला कांद्याचा भाव मागायला, तो तुम्हालाही आहे. तुम्ही तुमचं काम चांगलं सांगा, आम्ही विरोधक म्हणून सशक्त विरोधक म्हणून काम करू. मला काही चिंता वाटत नाही. आणि मी तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये विरोधकांची कामं जास्त होतात, कारण का ते म्हणजे येऊन परत बडबड करत बसणार पार्लमेंटमध्ये, मग आपला नेता आपल्याला रागवणारी सारखीच का लढते? विचारा, सर इथे बसलेत, तुमच्या इथे काय परिस्थिती आहे माहिती नाही, पण जल जीवन मिशन मध्ये माझा आरोप आहे हा, आणि रेकॉर्ड करून ठेवा, कारण का आता ना इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात. मला काही केसची भीती वाटत नाही, करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, आ ताई कसं काय आबरू काढली माझी. अरे मामी नाही काढली बाबा, तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आबरू काढली, मी नाही काढली. तुम्ही विचार करा. आता तुम्ही इथे बसलाय, तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ. आता तुम्ही बसता, आता मी सांगते आम्ही कसे बसतो, वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर. आता मी जर मी पत्ते बित्ते खेळत नाही, मी घरी पण खेळत नाही, मला वेळच नसतो, पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का मागचाच काढला ना? मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला? मग अब्रू नुकसानीचा दाबा माझ्या रोहितवर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा? अरे अरे कुछ का बरं आहे की का बरोबर बोलते का, पटतंय की नाही? जी आता आता इथे पत्ते खेळत बसला ती मागची बाईला धरा, माझी काय चूक त्याच्यात, मी समोरून भाषण करते. आणि मी Supriya Sule, जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला, आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी, खाली हात आए और खाली हात जाएंगे, काय करायचंय आपल्याला? आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली, त्यांनी मला विचारलं, अंबानी कसली कोशिंबीर खाता हो?
काकडीचीच खात असतील. तू कशी खाते? म्हणलं काकडीचीच. ताई तुम्ही कशाची खाता? कोशिंबीर कशाची खाता? तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल, बरोबर? कोण हिऱ्याची खातं का पैसे जास्त आहे म्हणून? लागतात कशाला, पण भानगडीत जास्त. आता तुम्हाला का अँब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना? कारण का ह्या राज्यातला सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा तुम्हाला नाही म्हणत आहे, तुम्ही सोडून याच सरकारने केलाय सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा. आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना. म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अँब्युलन्स मागावी लागतेय, कारण का सब घोटाळे में अडका हुआ है मामला. आणि मी एकटी म्हणत नाही, घोटाळे रोज घोटाळे काढतात. मी तर कंटाळून गेले, मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही. चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला. जो है अपना जन्म काय जैसा है अपना ही है, कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तर कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं रे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने. पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात, कशावर चर्चा करतो आपण. तुम्ही आदरणीय पवार, मी चव्हाण साहेबांचं नाव घेताना मग चव्हाण साहेबांची भाषणं कधीतरी काढून बघा, किती मोठे नेते ह्या जिल्ह्यांनी देऊन गेलेत ह्या राज्याने. आता कशावर आपण चर्चा करतो? कबूतर, कुत्रे, काय हरकत नाही, चर्चा करा, पण पाच दिवसावर करा. कधी कर्जमाफीवर उत्तर मिळेल का हो मला? ह्याच तुम्ही परत ऐकू नका माझं भाषण. तुम्हाला ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की सत्तेमध्ये आल्यावर सरसकट कर्जमाफी केली, आणि मी म्हणलं होतं झूट बोले नाही होगा. झालं का नाही? झाली का कर्जमाफी? एवढा ओला दुष्काळ झालाय, फक्त भगरे सर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातला प्रत्येक खासदार अमित शहांना जाऊन भेटला आणि म्हणला की आमच्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. तुम्ही सहकार चळवळीचे आज अध्यक्ष आहात, या देशाचे मंत्री आहात. कोण गेलं दुसरं? कोण गेलंय अमित शहांकडे?
एवढ्या पुळका आहे ना या सगळ्यांना, मग का नाही कोणी गेलं त्यांच्याकडे? का जायचं? गृहमंत्री म्हणून नाही, सहकार मंत्री म्हणून का नाही सरसकट केलाय कोणी? एक जण गेला नाही जो सत्तेमध्ये आहे आज, कारण का अधिकार त्यांना आहे. मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.